नमस्कार. लाडकी बहीण योजनेबद्दल आता सर्व बहिणींसाठी खूप खूप आनंदाची बातमी आहे आणि सर्व बहिणींसाठी, सर्व महिलांसाठी आणि सर्व सर्व मैत्रिणींसाठी खूप खुशखबर आहे, गुड न्यूज आहे आणि आनंदाची बातमी आहे. तर काय आहे, तर आता तुमच्या सर्व बहिणींच्या डोक्यावरचं टेन्शन कायमचं गेलेलं आहे असंच आता मला म्हणायला लागेल. कारण की आता जे आत्ताच लेटेस्ट हाती जे अपडेट आलेलं आहे, प्रसारमाध्यमातून जे कळालेलं आहे ते अपडेट आता मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर ज्या बहिणींच्या खात्यामध्ये आत्तापर्यंत एक रुपया येऊ दे, एक हप्ता येऊ दे किंवा पाचही हप्ते येऊ दे किंवा दोन हप्ते येऊ दे, तीन हप्ते येऊ दे किंवा चार हप्ते येऊ दे किंवा पाचही हप्ते येऊ देत, पण अशा सर्व महिला, अशा सर्व बहिणी, अशा सर्व महिला, अशा सर्व लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. अत्यंत इम्पॉर्टंट अपडेट आत्ताच माझ्या हाती लागलेला आहे आणि ते मी ताबडतोब तुमच्यासाठी लगेच घेऊन आलेली आहे. त्याच्यामुळे सर्व बहिणी आता आनंदी व्हा, तुमच्या डोक्यावरचं टेन्शन गेलेलं आहे आणि निश्चिंत व्हा. ज्या बहिणींचे अर्ज म्हणजे मंजूर झालेले आहेत, ज्या बहिणींना पैसे आलेले आहेत याआधी, त्या बहिणींना आता यापुढे लाडकी बहीण योजनेबद्दल पैसे यायला काहीही प्रॉब्लेम नाही. तर काय आहे अपडेट, काय आहे, काय शासनाने आता मोठा निर्णय घेतलेला आहे लाडकीसाठी, ते आपण सर्व आज या व्हिडिओमध्ये संपूर्ण सगळं महत्त्वाचं अपडेट, महत्त्वाची मोठी ब्रेकिंग न्यूज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्व बहिणींना आणि सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना आणि सर्व माझ्या भावांना मी एकच विनंती करू इच्छिते की सर्वजण व्हिडिओला लाईक करा. कारण की बघा, थोडंसं आम्हाला म्हणजे एवढं एकच मला म्हणायचं आहे की जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं ना तर मलाही मोटिवेशन मिळतं, पुढचा नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन यायला मला मोटिवेशन मिळतं. आणि जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं ना, जितके जास्त बहिणी, जितके जास्त भाऊ, जितके जास्त मित्र मित्रमैत्रिणी व्हिडिओला लाईक करतील ना, तेवढा हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचेल आणि त्यांनासुद्धा हे महत्त्वाचे अपडेट मिळेल. म्हणजे ते सुद्धा निश्चिंत होतील, त्यांच्या डोक्यावरचं टेन्शन जाईल आणि ते सुद्धा आनंदी होतील. कारण की आता ही जी गुड न्यूज आहे ना, या म्हणजे आज जी शासनाने जी गुड न्यूज दिलेली आहे तुमच्यासाठी, ती म्हणजे तात्पुरती नाही आहे, ती कायमस्वरूपी आहे. ही जी आजची आनंदाची बातमी आहे ती कायमस्वरूपी आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे इस बात पर तो लाईक तो बनता है यार. व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांनी कमेंट करा की तुमचं काय होतंय माहिती का, मी सांगते प्रत्येक व्हिडिओमध्ये, पण तुम्ही कमेंट व्यवस्थित कोणी करतच नाही आहे. तर काय कमेंट करायचं आहे, कारण की खूप बहिणी म्हणतायत की आम्हाला अजूनपर्यंत एक रुपयाही आलेला नाही.
तर काय कारण आहे माहिती का या पाठीमागे, की कदाचित म्हणजे आता या पाठीमागे बरेच कारणं असू शकतात. कदाचित तुमचा अर्ज चुकलेला असेल किंवा तुमचं काहीतरी कुठलं तरी डॉक्युमेंट्स तुमचं चुकीचं जोडलं गेलं असेल किंवा तुमचं म्हणजे आता आधार कार्डवर जी तुमची जन्मतारीख आहे ती आणि तुमची जेव्हा म्हणजे आपण जेव्हा जन्माला येतो ना तेव्हा आपली जन्मतारीख ही आपण बर्थ सर्टिफिकेट काढतो, आपण आपला जन्मदाखला तयार करतो. तर कदाचित तुमचा जन्मदाखला म्हणजे सरकारकडे जी तुमची जन्मतारीख आहे ती आणि तुमची आधारवरची जन्मतारीख कदाचित ही मॅच होत नसेल किंवा कदाचित तुमचा जो फोटो आहे, तुमचा जो आधारवरचा फोटो आहे तो आणि आता तुम्ही कसे दिसत असात हे मॅच होत नसेल, म्हणजे मॅच होत नसेल म्हणजे सारखा नसेल. आणखीन मी एकदम साध्या आणि सोप्या आणि एकदम साध्या सरळ सिंपल भाषेमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ बनवत असते की जेणेकरून सर्व माझ्या ज्या माझ्या ग्रामीण भागातील माझ्या सर्व मैत्रिणी आहेत, ग्रामीण भागातील ज्या सर्व माझ्या बहिणी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि त्यांना सर्व माझी स साधी सिंपल भाषेत मी सांगते, कारण की त्यांनाही माझी भाषा समजली पाहिजे, म्हणून मी खूप सोप्यात सोप्या भाषेमध्ये व्हिडिओ बनवत असते. तर काय कारणं आहेत की तुम्हाला अजूनपर्यंत एक रुपयाही आलेला नाही? तर या पाठीमागे आणखीन काय कारणं आहेत की मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आता या आधीच्या व्हिडिओत पण सांगितलं की तुमचा जर अर्ज म्हणजे तुम्हाला पैसे का नाही आले तर तुम्ही काय करा, तुम्ही नारी शक्ती दूत ॲप हा तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन, जर तुमच्या मोबाईलमध्ये नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरवर जा, प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करा, नंतर अपडेट करा. अपडेट केल्यानंतर तुम्ही तुमच्या अर्जाचं स्टेटस तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवर चेक करा, म्हणजे तुम्हाला समजेल की तुमच्या म्हणजे जे तुम्ही अर्ज केलेला आहे त्या तो अर्ज जर तुमचा मंजूर झालेला आहे का, जर मंजूर झाला असेल तर तुमचं स्टेटस पुढे यापुढे तुमच्या अर्जाचं स्टेटस काय, म्हणजे काय की तुमच्या अर्जाची स्थिती आत्ता पुढे काय आहे, तुम्हाला तुमच्या लाडकी बहीण योजनेचा जो अर्ज तुम्ही भरला आहे तो मंजूर झाला आहे तर त्याचे पैसे तुम्हाला येणार आहे की नाही हे तुम्हाला सगळं लगेच नारी शक्ती दूत ॲपवर लगेच कळेल, म्हणजे तुम्ही निश्चिंत होणार ना. म्हणजे काही बहिणी अशा आहेत की त्या जुलैपासून वाट बघतायत, आता किती महिने झाले बघा बरं, तुम्हीच मोजा, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. आता हा सहावा महिना जो आहे तो सुद्धा आता जवळजवळ अर्धा महिना उलटून गेलेला आहे, म्हणजे साडेसहा महिने, जवळ साडेपाच महिने पूर्ण होऊन म्हणजे आता सहा महिने होतील.
आता इतके महिने झाले तुम्ही वाट बघताय, तर तुम्ही सिम्पल एकच टेक्निकल जे काही प्रॉब्लेम टेक्निकल प्रॉब्लेम्स असतात ना, तर त्याच्यावर आपल्याला सोल्युशन बघावं लागतं, सोल्युशन काढावं लागतं, म्हणजे मग आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असतात. तर तुम्ही काय करा सर्व माझ्या बहिणी की ज्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत एक रुपयाही आलेला नाही, अशा सर्व बहिणींनी काय करायचं आहे माहिती का? तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवर जा आणि तुमच्या अर्जाचं तुमची सगळी माहिती टाका तिथे. तुम्ही तुमची माहिती टाका, तुमचा अर्ज तुमचा अर्ज आत्ता कुठल्या कंडिशनला आहे ते तुम्हाला समजेल. तुमच्या तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार की नाही हे सुद्धा तुम्हाला नारी शक्ती दूत ॲपवर समजेल. जर तुम्हाला तिथे नसेल जमत तर तुम्ही सरकारी वेबसाईट आहे, सरकारी पोर्टल आहे की W W W dot Ladki Bahin Yojana dot Maharashtra dot in या सरकारी पोर्टलवर, या सरकारी वेबसाईटवर जाऊन तिथेच तुम्ही चौकशी करा, तिथे चेक करा तुमच्या अर्जाचं स्टेटस काय आहे. आणखीन मी तिसरं तुम्हाला सांगते आहे, तिसरा उपाय सांगते की ज्या बहिणींना आतापर्यंत एक रुपयाही आलेला नाही त्या बहिणींनी काय करा. अशा बऱ्याच बहिणी असतात ना की त्यांना नारी शक्ती दूत ॲप पण नाही बघता येत, सरकारी पोर्टल बघता येत नाही, त्यांच्याकडे स्मार्टफोन नसेल, तर अशा बहिणींनी काय करायचं आहे, मोठं मी तुम्हाला सांगते, उपाय सांगते. तर तुम्ही तुमच्या घराजवळच्या अंगणवाडीच्या ऑफिसमध्ये जा, अंगणवाडीच्या कार्यालयामध्ये जा तुम्ही, किंवा ई सेवा केंद्रामध्ये जा आणि तिथे तुम्ही तुमचं सगळं, तुम्हाला जो तुमचा अर्ज मंजूर झाल्याचा जो तुम्हाला एस एम एस आलेला आहे तो तुम्ही एस एम एस त्यांना दाखवा आणि त्यांना तुमच्या अर्जाचं स्टेटस विचारा की माझा अर्ज मी या या तारखेला भरला होता, या या महिन्याला भरला होता, नंतर माझ्या मला आतापर्यंत एकही रुपया आलेला नाही, तर ते तुम्हाला ताबडतोब सांगतील. तुम्हाला ई सेवा केंद्रवाले किंवा तुम्हाला ना हे आपलं अंगणवाडी सेविका ज्या असतील त्या तुम्हाला लगेच सांगतील की तुमच्या अर्जाची आत्ता स्टेटस काय आहे, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार की नाही हे तुम्हाला लगेच ते सांगतील. तर आहे की नाही गुड न्यूज? आता यापुढे आणखीन तुम्हाला मोठी गुड न्यूज मी सांगणार आहे. तर बघा, ज्या बहिणींना याआधी पैसे आलेले आहेत, लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत, अशा सर्व बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर काय आहे ती आनंदाची बातमी? तर बघा, ज्या महिलांच्या खात्यामध्ये याआधी एक हप्ता आलेला असू दे किंवा पाचही हप्ते आलेले असू देत, अशा बहिणींचे आता अर्ज यापुढे स्क्रुटिनी होणार नाही. अशा बहिणींचे अर्ज आता छाननी होणार नाही. अशा बहिणींच्या अर्जांची आता छाननी होणार नाही. अशा बहिणींच्या अर्जांची आता ई के वाय सी चेक होणार नाही. म्हणजे तुम्हाला आता जर या आधी जर तुम्हाला पैसे आलेले आहेत तर तुम्हाला यापुढेही आता कंटिन्यू लाडकी बहीण योजनेचे पैसे येत राहतील. म्हणजे तुमचा अर्ज हा बाद होणार नाही, तुमचा अर्ज हा कॅन्सल होणार नाही. ही आहे मोठी गुड न्यूज, मोठी आहे खुशखबर. कारण की बऱ्याच बहिणी आतापर्यंत खूप टेन्शनमध्ये होत्या, खूप चिंतेमध्ये होत्या, खूप काळजीमध्ये होत्या की आमचे अर्ज बाद होतील का, आमचे अर्ज स्क्रुटिनीमधून आमचे अर्ज बा कॅन्सल केले जातील का? आम्हाला तर आता या आतापर्यंत तर पैसे आले, पण यापुढे आम्हाला पैसे येतील का? तर हो, नक्की तुम्हाला सगळ्यांना यापुढेही सर्व हप्ते येत राहतील. तर आहे की नाही मोठी गुड न्यूज?